खर्च करणं नाही झालं, हे लाकड हे आपल्याला शेतात फ्रीमध्ये भेटतात. काय आपल्या नसतील तर आजूबाजूच्या शेतातून घ्या असे लाकडं. त्याच्यानंतर वर सुद्धा यांनी फ्रेम बनवली, बांबू टाकून तुम्ही असं कमीत कमी पैसे खर्चून तुमच्या 10 शेळ्यांसाठी बघा, साधारण हा 10 बाय 20 एवढा शेड तुम्ही बनवू शकता.
10 शेळ्याला बसवेल ना?
10 शेळ्या आरामशीर याच्यामध्ये राहून जातात. आणि याच्या बाहेर आपल्याला मुक्त संचार पद्धतीचा जो गोठा म्हणतो तो मोकळा राहण्यासाठी थोडी जागा आपल्याला बाहेर मोकळी ठेवायची.
तर ते पाण्यासाठी एवढं पाणी वगैरे.
पाण्यासाठी पाऊस आलं, थंडी असेल त्या टायमाला, म्हणजे संध्याकाळी बसण्यासाठी जनावरांना एक उबदार वातावरण, कोरडा स्वच्छ गोठा एवढा जरी तुम्ही बनवला तर भरपूर होईल 10 शेळ्यांसाठी. आणि बाहेर तुम्हाला मोकळं राहण्यासाठी जेव्हा उन्हात बसायचं त्यांना, जेव्हा बसायचं त्यावेळेस ते स्वतःहून जातात, असं मोकळी जागा बाहेर ठेवायची. जसं आता आपण इथं बघतोय, तिकडे राहण्याचं शेड आहे शेळ्यांचं, बाहेर ही मोकळी जागा आहे, अशी मोकळी जागा आपण ठेवायची. वरतून ताडपत्री टाकली, पाऊस येत नाही, मध्ये उबदार राहतं, मध्ये एक दोन लाईट लावून द्यायच्या. आणि चाऱ्यासाठी असे गव्हाण बनवून घ्यायचे. मग काय हे जे चाऱ्यासाठी बनवले असे तुम्हाला खर्च करणं झालं तर बनवून घ्या, नाही झालं हे लोखंडी पाईप लावलेत.
10 शेळ्याला सर, 10 शेळ्याला 2 बस होईल ना असले?
एका शेळीला साधारण 1 फूट अंतर, 10 शेळ्यांना 10 फुटाची लांब. आता याच्यामध्ये 10 शेळ्या दोन्ही बाजूने खाऊ शकतात.
हा, 10 शेळ्या बस होईल ना?
तुम्हाला जर हे एवढं बनवणं नाही झालं, हे जे पाईप लावलेत तर हे 2-3 ठिकाणी उभे लाकडं रवायचे. हे बघा इथं कोपऱ्यात लाकूड रवले असं, तसे हे काय म्हणतो त्याला आपण, बीळ, हा, तशा प्रकारचे 3-3 इकडून रवून घ्या.
हम्म हम्म. बेळकोण्या. हा,
वर एक आडवं लाकूड बांधा आणि याला डायरेक्ट आपण इथं ह्या प्लास्टिकच्या ड्रमच्या ठिकाणी आपली ताडपत्री बांधू शकतो.
बांधून
बारदाण्याचं पोतं बांधा, त्याला शिवून घ्या साईडनं, खाली काही जाणार नाही. कमी कमी खर्चामध्ये तेवढं करू शकता आपण. याला नाही नाही म्हटलं तरी 900-1000 रुपयाचा ड्रम आहे. ते पाईप, त्याची वेल्डिंग, त्याची मेहनत सगळी तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये लागतात एका गव्हाणीसाठी. त्यापेक्षा लाकडं किंवा बांबू घ्यायचे, त्याच्यापासून आपण एक ताडपत्री वापरून, बारदाना आपल्या घरचं वापरून बनवून याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला शेळ्यांना खायला देऊ शकता. कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही ते करू शकता. नाहीतर तुमच्याकडे पैसे असतील तर हे बनवा, जास्त खर्चिक. हे बेस्ट आहे, याच्यातून चारा वेस्ट होत नाही.
10 शेळ्याला बस होईल हे.
याच्यात तुम्ही खुराक टाकला, खुराक वेस्ट होत नाही. खाली जर टोपल्यामध्ये ठेवला तर शेळ्या पाय उकरतात, सगळं सांडून टाकतात आणि विनाकारण आपले पैसे वेस्ट जातात त्यांना त्या खुराकासाठी. हे एकदम मजबूत आहे. याच्यातून गुळी टाका तुम्ही, हिरवा चारा जे काही कुट्टी करून देणार आहे, काही जे खायला टाकले ते शेळी याच्यात पाय घालत नाही, कारण हे उंच आहे, इथपर्यंत तिचा पाय येत नाही.
मकाचे खातात बारीक कुट्टी केलं तर.
हा, मकाच्या कुट्टी सगळे. आणि याच्यापेक्षा ते बघा, त्या गव्हाणीला जे उंच बनवले साईडनं फ्रेम, तर याला वरती फ्रेम बनवून घ्या उंच अशी, जेणेकरून वरून मध्ये जाणार नाही शेळी. मध्ये गेली लघवी केले तर खात नाही तो असल्यामुळे.
तर पिल्लाला हे जमत नाही ना, पिल्लाला जमत नाही ना.
पिल्लांना हाईट कमी करावं लागते याची, पिल्लांसाठी कमी उंचीची करायची.
हा, एक असले दोन.
हे मोठ्या शेळ्यांसाठी ठीक आहे, पिल्लांसाठी उंची कमी करून. आणि साईडनं बघा हवा खेळती राहते. हे असं जाळीचं कंपाऊंड, हे सगळ्यात बेस्ट. तर इथं काही ओलं नाही, काहीच नाही, सारखं हवा खेळती राहते, फ्रेश हवा राहते.
अशी जाळीचं कंपाऊंड करून घ्यायचं. ही जाळी नाहीच झालं तर तुम्हाला लाकडाचं सुद्धा तुम्ही साईडनं लाकडं बांधूनही करू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं करा. मोकळी जागा, गव्हाण, पाण्याची व्यवस्था. असं साचलेलं पाणी राहायला नको. हे पाणी पिले की आजारी पडतात. हे बघा याच्यात, हे बघा जंतू, हे बघा आळ्या. हे असं पाणी साचलेलं पाणी त्याला पियायला राहा नको. शेळ्या जर पिल्या तर त्यांना आजार होतो.
त्यांना होल मारायचे थोडे थोडे, पाणी निघून जाते पहिलेच.
साईडला ठेवायचं बारीक.
कुठे त्या चाऱ्याच्या ह्याच्यात, त्या शेडमध्ये.
ठीक आहे काय?
हम्म.